Hello everyone, Keep It Simple in Marathi तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. खूप दिवसानंतर, ॲक्च्युली खूप महिन्यानंतर काहीतरी पोस्ट करते, कारण मधल्या काही दिवसात काहीच पोस्ट केलं नव्हतं. पण आता एक खूप छान प्रॉडक्ट मला सापडलं, ते मी वापरून बघितलं, खूप आवडलं मला, म्हणून म्हटलं लागलीच जर आवडलं तर तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे आहे एक हेअर केअर प्रॉडक्ट. हे आहे नॅट हॅबिटॅटचं हेअर बाम. हेअर बाम म्हणजे जस्ट लाईक आपण जसं लिप बाम वापरतो, ज्याच्यामुळे जर तुमचे हेअर्स ड्राय झाले असतील, हायड्रेशनसाठी आपण लिप बाम वापरतो, तर हे तसंच आहे. केसांच्या हायड्रेशनसाठीचा हे एक छोटंसं प्रॉडक्ट आहे, पण खूप कामाचं आहे, खूप छान वर्क करतं. हे कसं वापरायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं कुणी वापरायचं, तर हेअर बाम कुणी वापरायचं, तर बेसिकली ज्यांचे केस खूप फ्रिझी आहेत किंवा ड्राय झाले, डल झाले, तर अशा लोकांसाठी आहे. ह्याच्यामध्ये हेअर टाईप मेन्शन नाही केलेला, त्यामुळे तुमचे केस जर कर्ली वेवी असतील तर त्या लोकांना हा इश्यू खूप जास्त फेस करायला लागतो, कारण पोस्ट हेअर वॉश बऱ्याच केस खूप फ्रिझी दिसतात, किंवा जर तुम्ही सी जी मेथड यूज करत असाल, वॉशच्या दोन तीन दिवसानंतर पुन्हा फ्रीज वाढू शकतो, तर अशा वेळेस आपण हे प्रॉडक्ट वापरू शकतो. तर हे आपण वेट किंवा ड्राय दोन्ही प्रकार वापरू शकतो, म्हणजे केस ओले असताना सुद्धा पोस्ट वॉश वापरू शकतो किंवा ड्राय केसांवरती सुद्धा वापरू शकतो. फक्त काळजी अशी घ्यायची, ह्याची क्वांटिटी खूप कमी लागते. म्हणजे जस्ट त्यांनी यूज करताना असं सांगितलं आहे की तुम्ही प्रॉडक्ट घेताना जस्ट फक्त तुमचं फिंगर्स असे याच्यावरनं असे स्वाईप करायचं एकदा आणि अलगदपणे, दाबून नाही, तर तेव्हा तुमच्या हातात जेवढी क्वांटिटी येईल तेवढं प्रॉडक्ट पुरेसं होतं. त्याच्यामुळे मी आता बऱ्याचदा वापरूनसुद्धा काही फारसं संपलेलं नाही आहे. प्रॉडक्ट जास्त वापरलं तर मग केस थोडेसे काय म्हणतो आपण चिपकू चिपकू काइंड ऑफ लुक येतो, थोडेसे ऑइली किंवा स्टिकी दिसू शकतात. तर ते अवॉइड करण्यासाठी मिनिमम क्वांटिटी वापरा. एकदा वापरून बघा, तरीसुद्धा तुम्हाला वाटलं डलनेस किंवा फ्रिझीनेस आहे तर अशा वेळेस थोडंसं प्रॉडक्ट पुन्हा एकदा हात फिंगर्स असं स्वाईप करायचे आणि पुन्हा वापरायचं. सो क्वांटिटी खूप कमी लागते, साईज खूप छोटी आहे, सो ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, आपण इकडे तिकडे जाताना किंवा सोबतसुद्धा कॅरी करू शकतो आणि खूप कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. तर असं हे क्यूटसं छोटंसं प्रॉडक्ट मला आवडलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. सांगा मला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि प्रॉडक्ट कामाचं वाटलं का? वापरलं तर मला रिव्ह्यू नक्की कळवा की तुम्हाला आवडलं का नाही आवडलं ते. सो आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया, बाय.